नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल rajcorner cooking guidesमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत बालुशाही रेसिपी. घरी घरी बनवणार आहोत एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी बनवणार आहे. तर तुम्ही स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपीचा पूर्ण व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला समजेल की ही रेसिपी कशी बनवायची. आता सणासुदीचे दिवस चालू झालेले आहेत. गणपती बाप्पांचं आगमन होते थोड्या दिवसात, नंतर गौरी येणार. त्यासाठी आपल्याला घरामध्ये आपण गौरीला गणपतीला नैवेद्य म्हणून वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोतच. तर आपण आज बालुशाहीचा हा प्रकार बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण तीनशे ग्राम मैदा घेतलेला आहे. शंभर ग्रॅम या ठिकाणी आपण साजूक तूप घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, अर्धा टीस्पून मीठ, शंभर ग्राम दह्याचं पाकीट, हे ठिकाणी आपण केसर घेतलेलं आहे, पाकामध्ये टाकणार आहे आपण याला. या ठिकाणी आपण हे वेलचीला साखर टाकून मिक्सरमध्ये चांगलं बारीक याचं पावडर तयार करून घेतलेलं आहे. ते याचा आपण उपयोग आपण पाकामध्ये करणार आहोत. या ठिकाणी आपण साखर घेतलेली आहे. आता मी तुम्हाला ही एक वाटी दाखवते. दीड वाटी साखर घेणार आहोत आणि एक वाटी आपण पाण्याचा उपयोग करणार आहोत पाकासाठी. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण पाक तयार करून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण गॅसवरती एक कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये आपण सुरुवातीला साखर टाकूया. दीड वाटी साखर, त्याच वाटीच्या मापाने एक वाटी पाणी. आता यामध्ये केसर ॲड करूया.
आपल्याला यामध्ये दोन ते तीन लिंबाचा रस ड्रॉप ॲड करायचा आहे. लिंबाचा रस यासाठी टाकायचा आहे की आपण हे जे पाक बनवतोय ना, पाक बनल्याच्या नंतर याचे खडे व्हायला नको म्हणून आपण लिंबाचा रस टाकतोय. पाक आपल्याला असा घट्ट नाही बनवायचा आहे, फक्त बघायचं आहे की याचा तार सुटतोय का हातावर धरल्यावर. अजून पातळ आहे. तार धरायला लागला की मग आपण गॅस बंद करून ठेवूया. आता पाक बनेपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर मित्रांनो, आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकायचं विसरलो होतो. बघा, केसर टाकल्यामुळे आपल्या पाकाला किती छान कलर आलेला आहे. या ठिकाणी टाकूया आपण बेकिंग पावडर, मीठ, दही, तूप, आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा उपयोग लागला तरच करायचा आहे. आपल्याला इथं पाण्याचा जास्त उपयोग करायचाच नाही आहे, ते दह्यामध्येच होऊन जातं. आणि याला काय एकदम आपल्या चपातीसारखं मळायचं नसतं, असं अदर अदरच मळायचं असतं. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळायचं आहे, चपातीसारखं नाही, एकदम ओबडधोबड, बस अशा पद्धतीने. आता आपलं पीठ मळून पण चांगलं झालेलं आहे. तर चला तर मग मित्रांनो, आता रेसिपीला सुरुवात करूया. आता आता तुम्हाला बालुशाही जी आहे ज्या आकाराची बनवायची आहे, म्हणजे मोठी लहान त्या साईजचं तुम्हाला पीठ घ्यायचं आहे.
याला असं सेंटरला असं होल करायचं, झालं. तर हे बघू शकता मित्रांनो, आपल्या बालुशाही बनवून रेडी झालेले आहेत. आता आपल्याला याला तळायला घ्यायचं आहे. एक दोन मिनटं थांबूया, याला असं ठेवूया. तोपर्यंत आपण गॅसवरती तेल ठेवूया कढईमध्ये तापायला. तर हे बघा मित्रांनो, आपण गॅसवरती कढईत तेल ठेवलेलं आहे तापायला. गॅस आपल्याला फास्ट नाही ठेवायचा आहे. बालुशाही बनवताना कोणतेही तळण्याचे आयटम आपण बनवत असेल ना पदार्थ, तर गॅस कधीही लो टू मीडियमवरतीच असला पाहिजे. जास्त तेल गरम नसलं पाहिजे. तेल जर जास्त गरम असेल तर तुमचे जे पण पदार्थ बनवाल ते वरून पूर्ण करपून जातील आणि मधून पूर्ण कच्चे राहणार. मग त्या बनवण्यातला त्या पदार्थाला काही अर्थच नाही बनवून. म्हणून काही पण तळत असताना कोणतेही पदार्थ गॅस हा लो टू मीडियमवरतीच ठेवायचा. चला तर मग आता बघा तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया. बस, या प्रमाणात तेल गरम असलं पाहिजे फक्त. आपण याला आता दोन बॅचमध्ये तळणार आहोत. एवढे उरलेत ते आपण नेक्स्ट बॅचमध्ये तळणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, आपले बालुशाही जे आहेत तेलामध्ये चांगले असे तळले की ते आपोआप वर येतात. बघा वरती तरंगत आहेत. आता याला चांगले चार ते पाच मिनटं झालेले आहेत लो टू मीडियम गॅसवरती. आता आपण याची बाजू चेंज करणार आहोत. एकदम हळूहळू, हा, काही नाही करायची आहे.
तर मित्रांनो बघू शकता आपली बालुशाही बनून रेडी आहे, पाकात जाण्यासाठी रेडी आहे. बघा बघा अशा पद्धतीने आपल्याला हे तेलामध्ये चांगले एकदम खुसखुशीत तळून घ्यायचे. आता आपण याला पाकामध्ये सोडणार आहोत. एकदा सोडल्याच्या नंतर मी तुम्हाला पाक दाखवतो. मी गरम गरमच सोडायचा पाकात, तरच ते पूर्ण पाक जे आहे शोषून घेतात. तोपर्यंत आपण दुसरी बॅच तळायला घेऊया. तर बघू शकता मित्रांनो, आपले बालुशाही पाकामध्ये गेलेले आहेत. बघा रसपीत आहेत पूर्ण. <laughs> आपण यामध्ये थोडे पिस्ता कापून टाकलेला आहे. तर मित्रांनो बघा आपली बालुशाही बनवून रेडी आहे, किती छान बनली आहे. आता ही पाकामध्ये हिला चांगलं आपण मुरू देणार आहोत. पाकामध्ये चांगली मुरली की मग मी तुम्हाला एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवतो. चला तर मग भेटूया एक ते दोन तासानंतर. तर मित्रांनो बघा आपली ही बालुशाहीची रेसिपी बनवून रेडी आहे. बघा किती छान बनली आहे. तर मित्रांनो आपला हा बालुशाहीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.